नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्षाचे नाव आणि चिन्हे बहाल केले. तर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरुद्ध ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर 15 जुलै रोजी सुनावणी होणार होती, परंतु कोर्टाने ही सुनावणी आता पुढे ढकलली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्यासह काही आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत केलेल्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. तेव्हा आमदार खासदारांच्या बहुमताच्या जोरावर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावर दावा सांगितला होता. यानंतर निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्हे दोन्ही शिंदेंच्या हवाली केले होते. तर या निर्णयाविरोधात शिवसेना ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. यावर आता 14 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्ह भवितव्य एक महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात ठरणार आहे. तर याबाबत सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर तारीख अपडेट करण्यात आली. या सुनावणीकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर निर्णय देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट अशा दोन्ही बाजूच्या आमदारांना पात्र ठरवले. तर विधानसभा अध्यक्षाच्या या निकालाविरोधात शिवसेना ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. तर सर्वोच्च न्यायालयात शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर 19 जुलैला सुनावणी होणार होत होती. आता ही सुनावणी 23 जुलै रोजी होणार आहे. तर यापूर्वी सर्वोच्च न्यायालयात शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी झाली होती. तेव्हा विधानसभा अध्यक्षासमोर झालेल्या सुनावणीतील मूळ कागदपत्रे सर्वोच्च न्यायालयाने मागितले होते. आता सर्वोच्च न्यायालयात शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर येत्या 23 जुलै रोजी सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर 23 जुलैला ही सुनावणी झाल्यास ही याचिका सर्वोच्च न्यायालयात ठेवावी की उच्च न्यायालयामध्ये पाठवावी याबद्दल निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.